यहाँ पे बहुत चट्टान है, ये चट्टान से संभल कर उतरना पड़ता है. पडला भाई पडला.
कावला उड, बदक उड, कोंबडी उड, गरुड.
तर मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतो योगी व्लॉग या चॅनलमध्ये. तर आपलं व्लॉग एन्जॉय करताय ना, तर असेच आपले व्लॉग एन्जॉय करा. तर आज विषय असा झालाय, आज आमचा अचानक प्लॅन झालाय धबधब्यावर जायचा, म्हणजे वॉटरफॉलला जायचा. म्हणजे कसं आपल्या इथे एक वॉटरफॉल आहे, हिडन वॉटरफॉल आहे, तिकडे जाणार आहे. बघू आता कोण कोण येते. मुक्यानी प्लॅन केलेला आहे, मुक्यानी तुषारनी. चला बघू आता कोण कोण येते आणि जाऊ, भेटू मग. चला पुढे कसं काय होतं ते तुम्हाला दाखवतो. तर गाईज निघालो आता आम्ही, म्हणजे आपल्यासोबत आहे प्रितेश, तुषार, हे दोघे येते चिली पिली, त्यानंतर येते मुक्या. तर जाऊ आता, बघू आता काहीतरी चटरपटर वगैरे घेऊ आणि निघू. मुक्या काय बोलतो, काय अचानक प्लॅन ठरवला?
आज पाऊस खूप मस्त आहे एकदम.
हा
आज तर जाम मजा करणार आहे पावसात.
हा म्हणजे कसा पाऊस आज लागूनच आहे, दोन हप्ते झाले आपण वाट बघत होतो ना पावसाची, आणि बोलो वॉटरफॉलला जाऊ पाऊस पडल्यावर.
खूप खूप खूप
तर ठीक आहे जाऊया, हिडन वॉटरफॉल आहे, सांगतो पुढे तिथे गेल्यावर कसं काय ते. चला भेटूया, काहीतरी चटरपटर घेऊ. मग मग एन्जॉय ना बोलाच.
एकदम एकदम फुल एकदम.
हा चल चल, घेतोय गाईज काहीतरी चटरपटर जरा, म्हणजे ते खायला थंडा वगैरे घेऊ मस्त आणि निघू. फन्ने नल्ले
कम से कम छह दिन में मुझे घर वालों की याद भी नहीं आती, ठाणे में रहूंगा अब ये.
ठाणे में रहेगा.
आया.
कधी आलेला तू?
अं, मंगळवारी.
मंगळवारी आलेला.
आज आलो सोमवार.
हा एक हप्ता होईल उद्या.
एक हप्ता होईल उद्याला.
घरवाले की याद आ रही की नाही?
जरा भी नहीं.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
तो
पण मम्मी बार बार फोन करके बोल रही है, कब आएगा बेटा तू? <laughs> पण मी काय जाणार नाही.
गाई तर मुक्या आणि तुषार वाटत आका दुकान खरीदतायत, लय वेळ लावला भाई. टाइम काय झाला? टाइम काय झाला नील?
ये ले.
काय तडका मार गया.
तीन सव्वा तीन झाले, सव्वा तीन झाले, तीन सव्वा तीन झाले.
चल हा नील येतोय का?
हा हा काका, मी पण येतो.
येतोय ना. चल किती वाजले आता?
तीन सव्वा तीन झाले असते.
हा गाईज एकदम दुपारचा प्लॅन झाला अचानक भयानक. हा निघू आता. हम्म. मेडे नाही ना, मेडे, हा मेडे नाही.
आमचं मेडे नाही ना.
चला गाईज निघालो आता. तुषारनी घेतले चार एक्के, चार एक्के घेतलेत आणि आम्ही इथं बसतोय तीन एक्के, कारण की नील पण वाढीव झाला, मग त्या बाईकवर चार जण बसले आणि इथं आम्ही तिघ जण बसतो आणि आता निघतो.
घेतली ना भावाने पण रॉल्स रॉयसची छत्री.
हा भाई आपण घेतले ना भाई फुल ब्रँडेड रॉयल्स रॉकची छत्री अम्ब्रेला. चलो निघालो गाईज आता.
टाटा मामी, बाय बाय.
थार आले बाई थार.
हा, मनपसंतची काम बोलू. कोणाच्या गाडीचा आवाज येतोय?
आवाज बघ गाडीचा कोणाच्या.
खतरनाक आवाज आहे.
तर काय जिथे आलोय आता आम्ही आयप्पा मंदिर जवळ. या डॅम्पला नाव मी बोललो हिडन डॅम्प आहे, पण आम्ही ह्याला बोलतो आयप्पा डॅम, कारण की कसं डॅमच्या जरा जवळ आयप्पा स्वामीचं मंदिर आहे, म्हणून आम्ही याला आयप्पा डॅम्पच बोलतो आधीपासून, म्हणजे जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा. आणि आता तुषार गेला ओमकारला आणायला, कारण की ओमकार पण यायला लागलाय, म्हणजे एक जण वाढीव झालाय, तर तुम्हाला दाखवतो. कारण की कसं आयप्पा डॅम का बोलतो, हा आता आयप्पाचा आयप्पा मंदिर, स्वामी आयप्पाचं हे एंट्रन्स आहे. ह्याला आपण आयप्पा डॅम का बोलतो, कारण की इथे आता हे आयप्पा स्वामीचं मंदिर आहे मस्त. तो पण एक दिवस मी एक्सप्लोअर करेन. आता या पायऱ्या चढतोय आम्ही, मग ह्याच्याच बॅक साईडला तो डॅम्प आहे, म्हणजे धबधबा आहे, वॉटरफॉल. मग आता जाऊ, तुषार आणि ओमकार येणार आहेत मागून, तर ते बोलले पुढं व्हा, तर आम्ही निघालो आता पुढे, या पायऱ्या चढू आणि याच्या बॅक साईडला जाऊ. कशी पोरं मस्त आहे बघा, आहेत मस्त भिजून वगैरे येत आहेत. जवळच आपल्या घरापासून एकदम पंधरा मिनिटावर. पोरं मस्त चिलीबिली भिजून आलीत. हा बघा, हा इथे आहे आयप्पा स्वामीचा मंदिर. तो एक दिवस मी एक्सप्लोअर करेन, दाखवेन. आणि असंच बॅक साईडला शंकर भोले बाबांचं पण मंदिर आहे, म्हणजे पिंडी आहे मोठी खूप खतरनाक. आता हा झाला आपला एवढा पॅच पद्धतशीर पायऱ्या चढून. आता इथून चालू ती ट्रॅकिंग, थोडीशी ट्रॅक करावी लागते आपल्याला. आता या आता या पायऱ्या संपल्या, आता इथून चालू ट्रेकिंग. आता हे बघा शंकराचं मंदिर बोललो ना मी, हा बघा हा इकडनं आहे. पण आपला आज लोकेशन आहे डायरेक्ट वॉटरफॉल, मग हे आपण नंतरला कधीतरी एक्सप्लोअर करू जाऊ. आता ही पायवाट आहे मस्त, ह्या पायवाटेच्या द्वारे जाऊया आपण वॉटरफॉल जवळ. मस्त निसर्गाच्या सानिध्यात आहे. काल तर प्रितेश कसं वाटतंय?
एकदम मास.
हां, तर कसं त्या पायऱ्या वगैरे चढलो का लगेच असा थोडा ट्रेक चालू होतो, म्हणजे पायवाट आहे, इकडनं जायचं सुसाट निघायचं चालत, मस्त जंगलातून, पद्धतशीर वातावरण आहे, हिरवळगार एकदम पद्धतशीर व्ह्यू आहे. आता जाऊ, कारण की आज पडतोय पाऊस पण आणि धबधबा तर फुल असेलच पाण्याने भरलेला. चला आता निघतोय पाय वाटे आणि निघू. चला.
गाईज बघू शकता किती मस्त हिरवल आहे, फुल हिरवल आहे आणि मस्त पाऊस पण पडलाय आणि खतरनाक हिरवगार. आणि तिकडं धुक्यांची चादर पण झाले, ती पण तुम्हाला दाखवतो. खतरनाक चिखल आहे, चिखलातून आपण रस्ता काढत चाललोय मस्त. सगळे चालतायत पुढे, पाय स्लिप होण्याचे चान्सेस आहेत. चला हा बघा मस्त धुकेच धुके. आणि काय बोलतात मुके, इकडे आले धुके. हा
एक नंबर व्ह्यू झालेला आहे आता. भिजायचा पण खूप मजा यायला लागली आपल्याला.
जस जसं जवळ येतोय तसा पाण्याचा आवाज चालू झालाय आणि वॉटरफॉलचा खालचा सेक्शन पण दिसायला लागलाय आता. हा ब्रिज आहे, पुरातनकालीन ब्रिज आहे एकदम इंग्रजांनी बांधलेला. हा बघा व्ह्यू बघा गाईज, खतरनाक. तर गाईज ओमकार आणि तुषार पण आला, पोचले. का आलं? हा गोळा लागला, गोळ्याला गोळा आला.
गोळा आलाय.
हा जाम दिवसानंतर चालते ना भाई, डीजे मॅन आहे ना, डीजे माणसं चालत नाही ना डोंगर. तर काय चालतोय पण कसं थोडे पॅच इथं जरा डेंजर आहेत. हे बघा एवढ्याशा भुईवाटातून निघतोय आता, चालतोय आता. अवघ्या काही सेकंदात पोचू वॉटरफॉल जवळ. पॅच बघा, असे पॅच आहेत, डेंजर डेंजर पॅच येतात मध्ये मध्ये, चढण आहे. चला गाईज आता दाखवतो पोचल्यावर वॉटरफॉल कसा आहे तो. रो मध्ये चाललोय एकदम लाईनीत. भाई पॅच लय बेकार आहे भाई, सावकाश आहे.
हा हा.
गाईज दाखवतो तुम्हाला वॉटरफॉल एकदम हाईट मध्ये दाखवतो. चला आता जाऊ तिथे जवळ, वॉटरफॉल जवळ.
तर गाईज पोचलोय मस्त, आता भिजू वगैरे मस्त एन्जॉय करू, थोडा थोडा एन्जॉय दाखवतो आणि भिजतो मस्त फुल धमाल करू. मुख्यतः चालू झालं फोटोशूट, चिली पिली मस्त ऑलरेडी आहे तिकडे सगळे भिजतायत. खतरनाक सीन आहे भाई, खतरनाक प्रेशर आहे इथं, खतरनाक थानथान लागतंय. भाई फुल चट्टे लागते फुल. बघली अँड
बाहुबलीचा देणार आहे वाटतं. हा बाहुबली बनवणार आहे इकडे.
काही ज्यांचा बेकार फोटोशूट चाललाय, भाऊ भाग आता बसलाय मस्त मस्त फोटो काढतोय. गाईज गाईज बेकार फोटोशूट चाललाय दादांचा.
बघल्या फोटोग्राफर.
बघली फोटोग्राफी. आई दोन्ही खतरनाक खतरनाक पोच चालले. बाबा तपावर बसले, तपावर तपावर बसलाय. चालू दे चालू दे चालू दे. हर हर महादेव महादेव. हा ओरडताना आलो ना आम्ही. चला आता बसलाय भाऊ, ऐकत नाही. बुडबुड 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 बुडबुड. यो पाणी येतोय नुसता मोबाईलवर पाणी. आणि दादा पण तिथं घुसलाय मस्त गुफेत. बुडबुड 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 बुडबुड. भावाची रील चालले, भावाची रील सिरियसली रील चालले.
लाईक बोलो,
मुख्य
लाईक करो, फॉलो करो.
सबस्क्राईब करो. पाणी वाढलं भाई. चलो तो अभी लाभो. पाण्याचा तर गाईज हे लोक मस्त भिजतायत. मी थोडा साईडला थांबलोय आणि हे ते लोक बांध बांधायला लागलेत. हा नेहमी तर पुरा बांध असतो, पुरा डबका भरलेला असतो, पण कोणीतरी बांध काढलेला. हे जंप वगैरे करायला मजा येते. इथे भिजतायत मस्त. मुक्या जलपरा बनलाय, जलपरा. तर गाईज मस्त आता जरा ब्रेक घेतलाय भिजायचा. आता काढलाय जरा थम्सअप वगैरे, चटर पटर खाऊ मस्त आहे. मुक्या भर थंडा, चल पटपट पोरांना भर, चल थंडा बिंडा पिऊ. आणि हा चले वाट रे, चले वाटे बाय, चल थंडा वाटप पटपट, चल पटपट चला घ्या. इथं पब्लिक भिजते मस्त पद्धतशीर. थम्सअप आणि भाई जंगल, मजे मजे आणि त्यात वॉटरफॉल बाय वॉटरफॉल.
मजेच मजे
चला गाईज परत आता मस्त भिजून वगैरे निघतो आता परतीच्या वाटेला. चला मग निघायचं ना, चला चला. किती वाजले? हा
पावणे पाचला अजून चार मिनिट.
चार पावणे पाच झाले. आलेलो तीन सव्वा तीनला येते. मस्त तासभर खेळलो आपले भिजलो वगैरे, आता निघतोय. मुक्या काहीतरी बोलायला बघतोय, चला बोला मुक्या, काय बोलतो?
आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे आता. आता आम्ही आमच्या वाटेला जात आहे घरी.
हा चल
आता मस्त.
चला गाईज वॉटरफॉलला बाय बाय करू, बाय बाय. आणि निघू आपल्या परतीच्या वाटीला. चला परतीच्या वाटेला जाऊया आता, निघू डायरेक्ट आता घरी. आता डेंजर शॉट उतरताना, कारण की पाय वगैरे स्लिप व्हायचे चान्सेस असतात. चला अजून गँग येते आपली मस्त. डेंजर हा, डेंजर रूट, डेंजर रूट.
यहाँ पे बहुत चट्टान है, ये चट्टान से संभल कर उतरना पड़ता है, नहीं तो हम धपकर से गिरेंगे.
हाय गाईस, आम्ही आलेलो आहे ट्रॅकिंग करत.
चल चल बस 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 चल बस बस बाबा बस. तर गाईज ही वेळ आहे ना, ही वेळ याच्यातून भाई पाणी निघता. ही मधी मारली ना त्या बांध्यावर, हा बा बांधा आहे बघ, हा बघ इथं मारलं ना भाई पाणी येतं याच्यातून. म्हणजे ओमी सांगायची, आम्ही डोंगरात जायचो ना तेव्हा, तर ओमी सांगायची म्हणजे कधी उन्हाळ्यात आपल्याला लागली ताण वगैरे तर ही वेळ कापायची भाई, फुल पाणी साचलेलं असतं ते ते मस्त.
आणि पाणी प्यायला एकदम टेस्टी छान लागते. त्या बाबत आता पण भरलेली आहे बघा ह्याच्यामध्ये.
हा म्हणजे आईने सांगितलेलं आपल्याला, ओमी म्हणजे आपली आई. चला
लय मजा आली गाईस.
गाईज मस्त आलो आता खाली, एकदम डेंजर पॅच क्रॉस करून आलोय, शेवटी पोचलो इकडे. आता इकडनं जाऊ आपल्या सरळ रूटला चालत. ए चल मुक्या ये पटपट पटपट ये. पडला भाई, पडला पडला पडला, हवा हवा वाकला आहे. पडला भाई पडला, खतरनाक. हे भाई जा धुवायला आता इथं. होय तिकडं कुठं, हा पाणी घे धुवायला. भाऊ पडला, खतरनाक पडला. भाऊ गेला टी शर्ट वगैरे धुवायला, पडला भाऊ आपला. ये चल आता चल, बस झाला.
तसंही तिकडे जाऊ यायला.
तर गाईज हा असा अय्यप्पा स्वामीचा मंदिर आहे. तर तो एक दिवस मी एक्सप्लोअर करेन अय्यप्पा स्वामीचा मंदिर. त्याच्याच बॅक साईडला वॉटरफॉल आहे आणि एक शंकराचं मंदिर पण आहे, ते पण मी तेव्हा एक्सप्लोअर करेन. आता निघालो आम्ही परतीच्या वाटेला. आता परत चालू झाल्यात आपल्या पायऱ्या. इकडनं जाऊ आपल्या गाडीजवळ आणि बसू आणि निघू घरी. कोयल कोयल, चला. तर गाईज आम्ही कचरा अजिबात डोंगरात म्हणजे गेलो निसर्गाजवळ, अजिबात आपला जो कचरा म्हणजे ते खायचं वगैरे नेलेलं थम्सअप वगैरे होता तो आम्ही रिटर्न घेऊन आलो. कारण की कसं आपला निसर्ग सुंदर राहायला पाहिजे, हीच आपली जिम्मेदारी आहे. तर आम्ही पुरा कचरा खाली घेऊन आलो आहे. आता हा डायरेक्ट कचरपेटीतच टाकू आणि जो काही थोडाफार प्लॅस्टिक वगैरे भेटला तो पण सुद्धा आम्ही घेतला आणि जाऊ आता निघू, कचरा वगैरे कचरपेटीत टाकू आणि थेट जाऊ घराजवळ. चला अरे गाडी चला.
पाच एक्का पाच एक्के. चला गाय, झालोय मस्त आता घराजवळ. पाऊस पण चालू झाला. मस्त आलो आता रस्त्यावर, बाईक वगैरे लावली. जाऊ घरी आता, पद्धतशीर फ्रेश वगैरे होऊ आणि भेटू आता डायरेक्ट संध्याकाळी. संध्याकाळी तर झाले, भेटू आता थोड्या वेळाने. चला.
One hour later.
तीन दिवस पाणी जपून वापरा.
तर गाय, झालो मगाशीच फ्रेश वगैरे, निवांत बसलो होतो. कायराची चालले आता मस्त स्टडी. काय दिले बाबूला? कॅपिटल बी आणि स्मॉल बी मस्त काढते. आणि पारो घ्यायला लागले कायराचा अभ्यास. आणि कायराला दिलाय मेनू, म्हणजे टिफिन काय काय द्यायचं जेवणासाठी, मेनू फॉर the week. भारी असतं यांचं. नाही तर भाई आपल्या टायमाला काय बटाट्याची भाजी चपाती, आमलेट चपाती असा विषय असायचा. काय मुक्या, आपल्या टायमाला काय काय डब्बा भाई जेवणाचा? बटाट्याची भाजी,
बटाट्याची भाजी चपाती, नाहीतर आपला हाय दररोजचा.
हम्म आमलेट.
हा, काय त्याला काय बोलतात त्याला, काय बोलतात उसको?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
भूल गया. अरे चांगलाच होता त्याला, आठवत नाही, आठवत नाही.
काय झाले, विसरला विसरला.
अरे अच्छा ही नाम है उसका.
बटाट्याची भाजी चपाती, आमलेट चपाती, मूग मेथी वगैरे असा काय डब्बा असायचा. नाहीतर भाई अदरवाईज उशीर झाला का भाई ब- वडापाव, समोसा पाव. आणि आताच्या पोरांना भारी भाई, मस्त शेड्यूलप्रमाणे एकदम.
अति मुसळधार पावसाचा
ब- ब- म- सोमवारी वेगळं, बुधवारी वेगळं, मंगळवारी वेगळं. भाई खतरनाक सीन. चल कर कर बाबा, अभ्यास कर चल.
पुढच्या अठ्ठेचाळीस तास धोक्याचे महाराष्ट्राला. बघा एवढा पाऊस
भावाला काहीतरी न्यूज आले बोलतो करून, पुढच्या अठ्ठेचाळीस तास धोक्याचे आहेत बोलतो.
धोक्याचे आहे. अति मुसळधार पावसाचा ढगफुटी होऊ शकते, त्यामुळे जपून कुठे जायचं असेल तर जपून जावा.
नाही, पाऊस बाई लय जोरदार आहे आज. आज पाऊस जोरदार लागला.
मुसळधार खूप आहे.
हम्म. बाहेर पाऊस चालू आहे, सगळी गँग घरातच बसले आज. मस्त टाइमपास चाललाय, गप्पा गोष्टी. पायल आहे, वैशू आहे, प्रितेश, पियुष, नील, कायरा तिथं झोका, बाबुली आहे, रोहन आलाय, ताई आहे.
नोटिफिकेशन आली बघ.
बाय काय गडबड चालू आहे बाय? गडबड काय?
काय नाही, रिंग घातली याच्यामध्ये आणि स्नॅप टाकला.
स्नॅप कुठली रिंग?
हे दाखव पुरं माझा स्नॅप दाखव. हा, पुरं.
काय बाई काय स्नॅप? अच्छा बाई, मुलीचा हात
माय लव.
हा वाला स्नॅप माझा हात आहे ना, स्नॅप टाकला.
वाटतोय, मुलीचा हात वाट.
मित्र सर्व कोण आहे? मी बोललो गर्लफ्रेंड आहे माझी.
फुल स्कॅम मित्रांसोबत.
हे बघ, इथे स्नॅप काढलेला.
अ तू हे झालास.
कधीची स्नॅप आहे हे?
मेरा हात देखेंगे लोग.
मागे ते लोक आलेले ना तेव्हाचे ते.
हा.
बापरे दीदी.
कशात काय आणि भाव चाललाय आता? काय घेऊन चाललाय?
कलिंगड.
कोणाला?
ओमीला.
अच्छा, आईला कलिंगड घेऊन चाललाय.
लटकाने कपडे वेटर सारखे घातलेले.
बाय मुक्या पडला ना आज. बाय मुक्या पडला ना आज.
हा एकदम जबरदस्त. मीच पाठी होतो, ती पण आपली रॉल्स रॉल्स घेऊन.
हा बाय मुक्या पडला, बाय खतरनाक पडला धबधब्यावर. हा धबधबा त्याचा फुटला. बोल.
आता स्नॅप.
हा काढतो आतमध्ये, ब्लॉक करतो. चला गाईज बघू आतमध्ये काय चाललंय. पारो लावायला लागले भांड्या, फोनवर बोलत. सासवडीतून फोन आलाय. नंतर ज्योती आले, वहिनी चपात्या. वहिनी काय स्पेशल?
पालक बटाटा
हो पालक बटाटा आहे आज.
आणि लसणीचे गवार.
काय आणि काय वहिनी?
गवार लसणीवरचे
अच्छा गवार पण आहे लसूणवरचे. अच्छा गवार पवार पण आहेत.
बनवायचे बनवायचे.
बनवा बनवा. चला पारो का बोलते? अच्छा मैत्रीण बोलते. ओके ओके. हा भाऊ बोल. कुठे? हा हा चल खाऊ पण काय जायचं. आणि पारू का आणायचं हिला? पनीर ना? हा पनीर आणायला जायला लागेल आता बाहेर पावसात. चल चल चल. हम्म. गाय तिथं चालू झाले चिमणी उड कावळा उड.
घार उड, रिक्षा उड.
चल चल.
कोण उडाला बाबू? प्रितेश उडाला.
आई आमचं उडाला.
काय बोलली? काय उड?
का मारते पण
रिक्षा उडते का पायल?
मग ए ना उडते, अशी उडवतात.
उडते.
काय मामा हाय हाय. ए,
बायल फुल किचाड चालू आहे, फुल किचाड.
उड बदक उड, कोंबडी उड, गरुड उड. तो ए उडतो उडतो.
अरे उडते
काय उड, गरुड उड, गरुड गरुड बरोबर.
आता आधी आधी बोलला ना, आधी बोललास ना.
ए तुम्ही तू बोल, तू बोल.
हत्ती उड.
हाती उडला, कोणी उडवला? बाई सायन्स वाले आहेत ना रे, सगळ्यांना उडवतात. हा
बरोबर आहे. ए वाका.
स्टार्टिंगला
आलो आता खालच्या रूम मध्ये. तुषारचा चाललाय पी एस, आई बसले, पक्या आलाय. आणि बघू, अरे बापरे, हे कोणता गेम भाई?
चार चिठ्ठी.
इथं पण चार चिठ्ठ्या चालल्यात. बोललो ना गाईज, बाहेर पाऊस पडतोय तर भाई खतरनाक सगळ्यांचा टाइमपास. वर कावळा उड चिम चिमणी उड, इथं चार चिठ्ठ्या चालू आहेत. हे बाबू, हे कसं खेळतात?
म्हणजे नावांचं लावायचं असतं नाव.
अच्छा, नाव जोड्या लावायच्या.
जोडायला.
मग सीड मजा आली का धबधब्यावर? चला चला, खेळा खेळा. काय पाऊस खूप पडतोय. चाललो आता जरा पनीर वगैरे घेऊन येतो मस्त. पनीर उद्या कायराला टिफिन मध्ये द्यायचं आहे, तो घेऊन येतो. पाऊस पण जोरदार चाललाय. जातो आता पैदल पुरत, छत्री घेतो आपली, मेढे बिडे आम्ही जरा जाऊन येतो चालत चालत. सो काय झालोय, पनीर वगैरे घेऊन मस्त चालत चालतच गेलो. पनीर आणलं बाई. जाऊ आता. तो काय माहिती ना, आता सुट्टी जात आज मॅसेज नाही आलाय, बघू. आणि विद्या आल्या आमची मस्त.
ती ब्लॉग काढते माझ्या फोन मध्ये.
ब्लॉग ब्लॉग
ब्लॉग काढायला लागले, कायरा पण ब्लॉग काढते.
घे दीदी, घे घे.
भाऊ, काय बोलायचं ब्लॉग मध्ये? बोल ना पटपट. चालू केलं.
बघा, मी झोपते आता चादर घेऊन. हिचे बसत चालली आहे दुधूची.
हिची उडूची मसाज चालले. आणि
ब्लॉग ब्लॉग कर.
चला काय, जेवतो आणि थोड्या वेळाने भेटतो.
आणि दगड पण
तर गाईज, मस्त जेवलो वगैरे, आमलेट, गवारची भाजी वगैरे खाल्ली, पालकची भाजी वगैरे, आणि बसलो जस्ट आणि मोबाईल घेऊन. तर मोबाईलवर मेसेज आला की टुमारो हॉलिडे. तर अवनी आणि कायराला उद्या आहे सुट्टी. हा, तर गाईज, यांना सुट्टी आहे उद्या, कारण की अं, पावसाचा इशारा, म्हणजे जोरदार पाऊस पडणार असा इशारा सांगितलाय. त्यामुळे सगळे शाळा, कॉलेज, सगळं ऑफिसेस वगैरे बंद आहेत. आणि पुन्हा एकदा अवनी आणि कायराला सुट्टी. खेळताय त्या दोघी, खुश झाल्यात.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा कर. आम्हाला उद्या सुट्टी.
ये रे ये रे.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. येडे येडे सरी, माझे मटके भरी, सर आले धावून, मटके गेले बाहून. ये!
तर गाईज, आजचा व्लॉग इथेच एंड करूया. तर आजचा व्लॉग आम्ही मस्त वॉटरफॉलला गेलेलो, धबधब्यावर गेलेलो, थोडाफार एन्जॉय केला. एन्जॉय करून मस्त घरी वगैरे आलो, घरी पण मस्त एन्जॉय केला. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.